किती असह्य उकाडा वाढलाय, पंखा लावलाय वर तरीसुद्धा गरम होतंय. पण या असह्य उकाड्याला आपल्याला सुसह्य बनवावं लागतं आणि ह्याचाच एक प्रयत्न म्हणून आज मी माझं एक डेली रुटीन शेअर करणार आहे. कदाचित तुम्हाला याचा फायदा होईल. सकाळी उठून मी काळे मनुके खाते भिजवलेले, ज्याच्यामुळे मला दिवसभर एनर्जेटिक वाटतं. काळे मनुकेचे फायदे भरपूर आहेत, पण मला पर्सनली हिमोग्लोबिन वाढण्यासाठी खूप फायदा झाला आहे. उन्हाळ्यात आपोआपच लवकर जाग येते आणि नऊ वाजता मला डबे द्यावे लागतात, त्यामुळे साडेसात वाजताच माझा स्वयंपाक तयार होतो. त्यामुळे तुम्ही पण शक्यतो गॅसच्या समोर नऊ नंतर उभे राहू नका, नाहीतर आणखीन लाही लाही होईल. थोडंसं आता मी पाच मिनटं विश्रांती घेणार, टेरेसमध्ये बसणार, थोडं तोंडावर पाणी मारणार आणि मग त्यानंतर मी हलकेसे व्यायाम प्रकार करते. उन्हाळ्यामध्ये धाप लागतील किंवा दम लागेल असे फार कष्टाचे व्यायाम करूच नयेत. जसं जसे तुम्हाला योगासनं आवडत असतील, येत असतील तसे करावे. मी प्रत्येक वेळेस कधी पोटाचे व्यायाम करते, कधी खांद्याचे, कधी पाठीचे, काहीतरी छोट्या मोठ्या कुरबुरी असतात, त्यामुळे तसे मी व्यायाम प्रकार करत असते. साधारण वीस पंचवीस मिनिटं माझे योगासनं चालतात आणि नंतर लगेच आंघोळीची तयारी सुरू होते. आंघोळीचं पाणी पण अगदी कोमट, ज्याच्यात इसेन्शियल ऑइल टाकलं किंवा बदामाचं तेल टाकले एक दोन थेंब, तर जरा फ्रेश वाटतं. कारण स्किन केअरमध्ये आपण बदामाचं तेल आत्ता चेहऱ्याला लावलं तर उन्हाळ्यामुळे पुन्हा ते चिकट होतं. आंघोळ झाल्यानंतर जरा असा मंद सुगंध असलेला एखादा अत्तर लावावं. मी हे मातीच्या सुगंधाचं अत्तर लावते. खूप उग्र सुगंधाचे अत्तर लावले ना तर त्याच्यामुळे डोकेदुखी होऊ शकते, म्हणून मग मी जरा सौम्य सुगंध असलेला अत्तरच लावते. आता अशातच नाश्त्याची वेळ होते. नाश्त्यामध्ये पण अगदी लाईट सांजा, उपमा, कधी नाचणीची भाकरी किंवा नाचणीची पेज, ती पण थंड असते पोटाला, त्यामुळे ती पण कधी कधी मी नाश्त्यात घेते. नाश्ता मी सकाळी नऊ वाजताच करते. उन्हाळ्यात जर खाण्याच्या वेळा आपण पाळल्या तर त्रास आपल्याला कमी होतो, हा माझा अनुभव आहे. कधी वाटलं तर दूध घेते, कधी भूक नसेल तर नाही घेते. ड्रेस घालताना पण थोडेसे लाईट कलरचेच ड्रेस घालावे. चॉकलेटी, जांभळा, हिरवा असे डार्क रंग घालू नये, म्हणजे ते फार असं उष्णता शोषून घेणारे असतात. लाईट रंग थोडेसे आपण घातल्यानंतर आपल्याला स्वतःलाच फ्रेश वाटतात आणि ते कलर जरा सुदिंग पण असतात. लखनवी पॅटर्न पण उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्यात काय आता आजकाल तर सगळ्याच सीझनमध्ये मिळतात, पण असे पेस्टल कलरचे लखनवी पॅटर्न पण घालायला काही हरकत नाही. आता बऱ्याच जणांना ओढणी अनकम्फर्टेबल होतं ओढणीशिवाय, अशा वेळेस योक पॅटर्न जे आहे म्हणजे ज्याला पुढे डिझाईन असते असे पॅटर्नचे ड्रेस घेतले, ओढणी नाही घातली तरी चालते. केस बांधताना पण थोडंसं आपण त्याला एक स्टायलिश टच दिला की आता मी हा साधा आंबाडाच बांधलाय, आपण जसं रबराने बांधतो तसं, पण त्याला एक अशी स्टिक त्या आंबाड्यामध्ये घातली, थोडंसं स्टायलिश वाटतं.
आता माझी डबा भरायची वेळ झालेली आहे. तर भाज्या कधी आवडत्या असतात, कधी नावडत्या असतात. बऱ्याचदा उन्हाळ्यात तर जेवणच जात नाही. अशा वेळेस सॅलड राहू द्यावं. काकडी असेल तर जास्त चांगलं, कारण गाजर बीटाला फारशी चव नसते आणि नावडती भाजी असेल तर जेवण जात नाही. म्हणून मग दही किंवा ताक हे याचा समावेश नक्की असावा. याशिवाय तुम्ही ऑफिसमध्ये जाणारे असाल किंवा तुम्ही गृहिणी असाल, ह्या दोन तीन गोष्टी हव्याच. एक म्हणजे इलेक्ट्रॉल पावडर, त्यानंतर पार्लेजीचा बिस्किट पुडा, कारण उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन होतं, त्यामुळे ह्या गोष्टी जवळ असल्याच पाहिजे. उन्हाळ्यात मी बारा वाजता जेवते, मग साडेपाच सहाला आपोआप भूक लागते. अशा वेळेस बाहेरचं स्नॅक्स टाळावं, कारण ते उन्हाळ्यात कधी बनवलेले असतात माहिती नाही. त्यामुळे सफरचंद, डाळिंब, संत्री वगैरे असं ठेवावं. आता मी जसं म्हटलं, भूक लागत नाही, जेवणाची इच्छा नसते, कधी कधी तोंड पण कडू होतं. अशा वेळेस मी हे हवामान हरडी जे आहे हे पॅकेट माझ्याजवळ ठेवते. एक दोन तोंडात टाकले ना की लगेच चव बदलते, चांगलं वाटतं. आता संध्याकाळच्या जेवणाला काय, तर पुन्हा एकदा लाईट जेवणच असावं. आमटी, भात, पोळी. आणि आता मी जवसाची चटणी जवस तर सगळ्या सीझनमध्ये खाऊ शकतो. वरण भात पोळी, भात नसेल तुम्हाला आवडत तर नुसती आमटी आणि पोळी तुम्ही खाऊ शकता. चव यावी त्या जेवणाला म्हणून मग कधी कैरीच्या फोडी, कधी आंब्याच्या फोडी खायला काही हरकत नाही. थोडा वेळ जेवण झालं की पाच मिनटं बसायचं आणि शतपावलीला पुन्हा खाली मी बाहेर पडते. शतपावली करून आल्यावर जरा बाहेरचं वारंसुद्धा मिळतं, फ्रेश पण वाटतं. आणि म्हणजे माझं नाईट केअर रुटीन आहे त्याचाही व्हिडिओ मी केलेला आहे, तर त्याच्यामध्ये फिरून आल्यावर मी पंधरा वीस मिनटं नाईट केअर रुटीन करते. सो अशा प्रकारे हा जो असह्य उन्हाळा आहे तो असा सुसह्य करण्यासाठी मी दिवसभर प्रयत्न करत असते आणि मला बऱ्यापैकी
यश मिळतंय असं मला वाटतंय.
व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.